भाजीत भाजी मेथीची पतिरायाच्या आवडीची, भाजीत भाजी मेथीची पतिरायाच्या आवडीची. भाजी केली तव्यावर, तवा ठेवला चुलीवर, चूल मांडली अंगणात, अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, तुळशीला घालते पाणी, उखाणा ऐका साऱ्या जणी. देवकत्यांची लेक कोळेकरांच्या घरी दिली, कोळेकर घराण्याची सुनबाई झाली. सुनबाई मोठी लाडाची, पूजा करते वडाची, वडाखाली जमल्या सख्या, सख्यानी धरले रिंगण, उखाणा नीट ऐका साऱ्या जण. शेतात पाणी पाटाचं, धनी माझं थाटाचं, धन्याने घातला भगवा फेटा, भगव्याची काय ऐट सांगू, रखुमाईला वाण मागू, वाणात मिळाली फणी, उखाणा ऐका साऱ्या जणी. रुक्माई सोबत विठ्ठल उभा, पंढरपुराला आली शोभा, पंढरपुरात झाली दाटी, आशीर्वाद मागते संसारासाठी. संसार झाला सुखाचा, दिवा लावते तुपाचा, दिवा लावला तुळशीपाशी, उजेड पडला देवाऱ्यापाशी, देवाऱ्यात वाहिले जास्वंदाचे फूल, फुलाचा रंग लाल, लाल फुलाला हिरवे पान, हिरवी साडी माहेरची, त्याला काठ जरीची, काजळ घालते डोळ्यात, रवींद्ररावांचं नाव घेते उपस्थित सर्वांच्या मेळ्यात. नावात काय आहे काय म्हणता, नाव घेणं ही तर आहे आपली प्रथा. नावात काय आहे काय म्हणता, नाव घेणं ही तर आहे आपली प्रथा. नवी नवरी नाव घेते लाजता लाजता, लेकुरवाळी नाव घेते मुलांवर संस्कार करता करता, सखीप्रिया नाव घेते नवऱ्यावर प्रेम करता करता, गृहिणी नाव घेते सर्वांची मने जपता जपता. म्हणूनच म्हणते सासूरवासिनीने संसार करावा शक्तीपेक्षा युक्तीने, रवींद्ररावांचं नाव घेते प्रेमाने आणि भक्तीने.